फोन वाजला, समोरून आवाज आला, आमच्या घरामध्ये गडी माणूस कोणच नाहीये, भला मोठा साप गोट्यामध्ये निघालाय, तुम्ही येता का? लहान भाऊ महेश वाकचौरे याला घेऊन मी साप पकडण्यासाठी निघालो. मित्रांनो, अनेक वेळेस साप निघत असतात, फोन येत असतो आणि आम्ही साप पकडायला जात असतो. बाबा वाट्यामध्ये वाटच पाहत होते. फायनली तिथं गेलो आणि बाहेर काय कमी नव्हता. शेवटी एक बाई त्यातली म्हणली, बाई केवढा मोठा हा साप, मला तर काय हसायचं जावरा. नंतर फायनली गोट्यामध्ये गेलो, तिथं भली मोठी धामण जातीचा साप असावा असा मी अंदाज व्यक्त केला होता. पण काय सांगू तुम्हाला, ती गाई जशी अंगावरती आली तो बाईचा शब्द माझ्या कानावरतीच पडला, बाई हा काय प्रकार. तिथं गेलो, पाहिलं त्या ठिकाणी रॅट स्नेक जातीचा साप भला मोठा सात आठ नऊ फुटाचा तिथं बसला होता. फायनली आता त्याला पकडायची वेळ आली होती. तर बरेच जणांना वाटतं की धामण साप मी पकडतो, तो विषारी का बिनविषारी माहिती नाहीये, पण हा साप पूर्णपणे बिनविषारी शेतकऱ्याचा मित्र आहे. कारण हा प्रामुख्यानं आपल्या मळ्यामध्ये रानामध्ये असणारे उंदीर खाण्याचं काम करत असताना उंदीर आपल्या शेतीची नासाडी करत असतात. कित्येक लोक म्हणत असतात की असे साप आमच्या मळ्यामध्ये आणून सोडले तरी चालतील. ठरल्याप्रमाणे काही लोकांनी सांगितलं होतं त्यांच्या वावरामध्ये साप हा सोडायचा होता. नाव काही सांगत नाही, नाही तर ते माझ्या घरी येतील. फायनली तो साप मी घेतला, बरणीमध्ये भर न भरता पिशवीमध्ये टाकला आणि साप हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडायला निघालो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला यार, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करत चला, लाईक करत चला आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या सगळ्यांचं प्रेम भेटतं ना, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद भेटतो ना, म्हणून हे सगळ्या गोष्टी शक्य करायला मला जमतात. नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्सला कमेंट्स करा.